मी परत सांगतो, सुप्रीम कोर्टचा न्यायाधीशांनी, गवई साहेबांनी, मी नाव घेऊन सांगतो, गवई साहेबांनी सांगितलंय, कोर्टचा डिमॉलिशन ऑर्डर आल्यानंतर पंधरा दिवसाची रजिस्टर एडीनी इन्फॉर्म करून त्यांना पंधरा दिवसाची वेळ द्यायचं, नंतर डिमॉलिशन करायचं. डिमॉलिशन करत असताना हे सर्व व्हिडिओ शूटिंग व्हायला पाहिजे ते सांगितलं. या लोकांनी आणलंय ते. डिमॉलिशन करत असताना व्हिडिओ शूटिंग करायचं. मी नाही म्हणत नाही, गवई साहेब म्हणतात.
त्याच्यामध्ये प्रोसिजर
मग ते करा ना.
म्हणजे
मग दोन तासापूर्वी हे झालं, या या गाईडलाईन प्रमाणे आम्ही करतो.
रिमार्क त्या सर्क्युलरवर आपण एलओचे रिमार्क घेतले, त्यानुसार आपण आपण पुढे जातो.
Now you have to act. हे म्हणतात ते बरोबर असेल तर तुम्ही तुमचं ऐका, मी म्हणतो ते बरोबर असेल तर तुम्ही माझं ऐका आणि मी त्याच्यावर फायनल असं नाही चालणार. तुमको मालूम है क्या करना. Kindly follow Supreme Court guideline and municipal commissioner and then only demolition. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे कृत्य केलं आहे त्याच्यावरती एफ आय आर घेण्यासाठी बंधन आम्ही त्यांच्यावरती घालणार आहोत. त्याच्यावरती एफ आय आर घेतलं तर आम्ही घरी जाणार, नाही तर आम्हाला स्वतःला, जर आम्ही मी पोलिसांना वारंवार सांगितलं, मी जर काही चुकीचं बोलत असलो तर तुम्ही माझ्यावरती कारवाई करा, हे स्पष्ट सांगितलं त्यांना मी. तर ह्या लोकशाहीची थट्टा मी अजिबात होऊन देणार नाही, अजिबात होऊन देणार नाही. कारण एकीकडे शासकीय जमिनीवरती ज्यांना घर बांधलं त्यांना दोन हजार अकरा पर्यंतच्या लोकांना सरकारने प्रोटेक्शन दिलं आहे. देशाचे पंतप्रधान सर्वांना हक्का पक्का घर देण्याची भाषणं करतात, घोषणा करतात आणि बांधून देतात. कोट्यावधी लोकांना देशामध्ये घर बांधून दिलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पहिल्या टप्प्यामध्ये देवेंद्र फडणवीस असताना त्यांनी कायदा बनवला दोन हजार अठरा साली आणि त्याच्यामध्ये उल्लेख आहे सर्वांना हक्काचा पक्का घर बांधून द्यायचा.
हे नवीन लोकांना बांधून घ्यायचं दूरच, पण ज्यांचं जुनं आहे ते तोडण्याचं काम चुकीच्या पद्धतीने करतायत. कोर्टाचा ऑर्डरप्रमाणे तोडलं तर आम्हाला काहीच वांधा नाही, आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्ट जाऊ. गवई साहेबांनी जे सर्क्युलर काढलं त्याच्यामध्ये सर्व प्रकारची व्यवस्था आहे, त्याला अपील करण्याची व्यवस्था पंधरा दिवसाचा वेळ द्या तेही सांगितलेलं आहे. आणि ज्यावेळी सर्व त्याचा अपील विपील करून संपला तर मग तोडायचं हेही सांगितलंय. गवई साहेबांनी आणखीन एक चांगलं केलं याच्यामध्ये, रस्ता रुंदी करत असताना, महानगरपालिकेचं काम करत असताना, पब्लिक इंटरेस्टमध्ये कुठला एखादा काम करत असताना मग महानगरपालिका तोडू शकते, हे याच्यामध्ये याच्यामध्ये ह्याच्यामध्ये इथे कोणताही प्रकारचा प्रकल्प नाही आहे. फक्त अशोक जैन नावाचा बिल्डर, त्याचा हे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी महानगरपालिकेचे बेजबाबदार अधिकारी मदत करतायत, ह्याचा आम्ही निषेध करतोय. आणि ही लढा आम्ही शेवटपर्यंत लढणार, सोडणार नाही. जोपर्यंत या चुकीच्या पद्धतीने काम केलेल्या अधिकाऱ्यांना बडतर्फ होत नाही, त्यांना त्यांच्यावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत ही शुक्ला कंपाऊंडची लढाई सुरू राहणार आहे.
भाभी, हटो, जाने दो.